आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी आहे. वरुण सरदेसाई काँग्रेस नेत्यांच्या भेटीसाठी लीला हॉटेलमध्ये दाखल झालेले आहेत. काँग्रेसची बैठक सुरू असतानाच वरुण सरदेसाई भेटीसाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. झिशान सिद्दीकींच्या मतदारसंघातून वरुण सरदेसाई इच्छुक असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. झिशान सिद्दीकी हे वांद्रे पूर्वचे काँग्रेसचे आमदार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वरुण सरदेसाई यांनी काँग्रेस नेत्यांची भेट घेतलेली आहे. हॉटेल लीलामध्ये ही भेट झालेली आहे. या भेटीसाठी सध्या वरुण सरदेसाई हॉटेल लीलामध्ये दाखल झालेले आहेत. काँग्रेसची बैठक सुरू असतानाच वरुण सरदेसाई या ठिकाणी भेटीसाठी दाखल झालेले आहेत. झिशान सिद्दीकींच्या मतदारसंघातून वरुण सरदेसाई इच्छुक असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर. देवेंद्र, वांद्रे पूर्व मतदारसंघातून वरुण सरदेसाईंना उमेदवारी मिळेल का आणि जर मिळाली तर त्यांच्या जिंकण्याची किती शक्यता आहे?
किरण, आपल्याला माहिती आहे की काँग्रेसची आज महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती मुंबईत पार पडते. मुंबई काँग्रेस आणि महाराष्ट्र काँग्रेस अशा दोन वेगवेगळ्या बैठका होतात आहे. सुरुवातीची जी पहिली बैठक झालेली आहे ती मुंबईतल्या जागा वाटपासंदर्भात मुंबई काँग्रेसची झालेली आहे. यामध्ये मुंबईच्या जागांसंदर्भात चर्चा जी आहे ती सुरू झालेली होती आणि त्याच दरम्यान जे आहे ते शिवसेना ठाकरे गटाचे सचिव आणि युवा सेनेचे सरचिटणीस वरुण सरदेसाई ह्या लीला हॉटेलमध्ये दाखल झालेले आहे. स्वाभाविक आहे, यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे. वरुण सरदेसाई हे जे आहेत ते गेल्या काही दिवसापासून वांद्रे पूर्व इथून निवडणुकीसाठीच्या तयारीला लागलेले आहेत आणि वांद्रे पूर्वचे जे विद्यमान काँग्रेसचे आमदार आहेत ते झिशान सिद्दीकी यांच्या वडिलांनी काही महिन्यांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे टेक्निकली फक्त आता झिशान सिद्दीकी जे आहेत ते काँग्रेससोबत जोडले गेलेले आहेत आणि याच मतदारसंघामधून आता वरुण सरदेसाई जे ठाकरे गटाचे सचिव आहेत त्यांनी तयार केलेली आहे. त्यामुळे हा मतदारसंघ जो आहे तो कोणाला सुटतोय हे पाहणं पहिल्यांदा तर महत्त्वाचं ठरणार आहे. ही जर भेट होत असेल तर हा मतदारसंघ ठाकरे गटाला सुटावा अशा पद्धतीची स्वाभाविक आहे मागणी किंवा भूमिका असू शकते. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे आता हा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये कोणाला सुटतोय आणि जर ठाकरे गटाला हा मतदारसंघ सुटला तर स्वाभाविक आहे तिथून वरुण सरदेसाई हे जे निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे त्यांनी आता मोर्चेबांधणी तर या सगळ्यावरून दिसतंय की सुरू केलेली आहे, कामाला देखील सुरुवात केलेली आहे. त्यामुळे या सगळ्या वांद्रे पूर्व परिसरामध्ये काँग्रेसची ताकद आहे, ठाकरेंची ताकद आहे आणि जर वरुण सरदेसाई यांना या भागातून तिकीट मिळालं तर स्वाभाविक आहे एक मोठी आणि महत्त्वाची लढत जी आहे ती या सगळ्यामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र महत्त्वाचं यामध्ये हे आहे की हा विद्यमान मतदारसंघ जो आहे तो काँग्रेसचा आहे, त्यामुळे आता हा मतदारसंघ ठाकरे गटाला सुटतोय का आणि त्या दृष्टीनेच या सगळ्या भेटीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. किरण.
नक्कीच देवेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.